नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. नुसतं फार्म म्हणायला नाव आहे बरं का. शेळ्या लई कमी झाल्या त्या, शेळ्या दोन आपण विकल्या त्या आणि ज्या चांगल्या चांगल्या उस्मानाबादी चांगल्या ज्या शेळ्या होत्या ना त्या शेळ्या आता गेल्या त्या. गेल्या तर कसं असतं माहिती आहे का, त्यांनी अगोदर म्हणजे दुसरी शेळी पसंत केली होती, पण ती शेळी आम्ही विकत आणलेली शेळी आहे. आणि त्या शेळीचं म्हणजे पूर्ण दुधाला चांगली आहे, आम्ही एक येत खाल्लं आहे, दुधाला शेळी चांगली आहे. पण आता त्यांच्यात नेल्यावर ते तर कोणी नावं ठेवायला नको, ते त्यांना म्हणलं अगोदर तुम्ही बघा पसंत आहे का. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांनी त्या शेळीला दावा पण लावलं होतं बसलेल्या शेळीला, पण प्युअर गावरान शेळी आहे आपली, गावठी शेळी आहे. आणि तीन पिलं देत्या, दुधाला पण चांगली आहे, कासाला चांगली आहे शेळी. पण तिथं त्या पुढल्या पायानं थोडीशी वाकडी आहे शेळी, वाकड्या वा थोडंसं वाकडं चालत्या. त्यामुळे त्यांना म्हणलं बघा तुमच्यात पसंत असली तर, नाहीतर दुसरी शेळी घ्या. तर त्यांनी गोलीच्या आईला नेल्या आणि गोलीची आई आणि मोठी काळी शेळी या दोन शेळ्या नेल्या त्या. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे फक्त आणि फक्त चार शेळ्या आणि या दोन पाटा, ही एक पाट आणि ही पांढरी एक पाट, ही फक्त चार शेळ्या दोन पाटा राहिल्या त्या. त्यातली पण आपण ही आता शेळी गाभण आहे, ही पण शेळी विकत आणलेली आहे, ही पण विकणार आहे. आणि त्या शेळीला कसं बऱ्यापैकी आलं तर, कारण आमच्या त्यांची लई इच्छा आहे की ती शेळी ठेवायचं, कारण शेळी लय म्हणजे लय समाधान आहे आणि खायला तर एवढी भारी आहे ना शेळी, लय म्हणजे लय भारी आहे. त्यामुळे त्यांनी नको म्हणतात विकायला, नको राहू दे म्हणतात. त्यामुळे ती राहिली तर काय हरकत नाही. ह्या दोन शेळ्या तर काय आपल्याला विकायच्याच नाही त्या, ह्या एकदम चांगल्या शेळ्या आहेत त्या, छान आहेत त्या शेळ्या. म्हणजे यांचं उत्पन्न चांगलं येतंय बरं का. ह्या दोन्ही शेळ्यांचं उत्पन्न आहे ना कमीत कमी एका येताला सत्तर हजारपर्यंत उत्पन्न. आता ते कोणाला खरं वाटणार नाही, पण आम्ही अनुभव घेतलाय, आम्ही सांभाळतोय, आम्ही उत्पन्न घेतोय. त्यामुळं ह्या शेळ्यांचं एका येताचं उत्पन्न दोघींचं सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये आरामात उत्पन्न येते. त्यामुळे या दोन शेळ्या ऐकायच्या नाही त्या. आणि म्हणून ह्यांच्याच दोन पाटा तयार केल्या, तेव्हा ती पांढरी एक पाट आहे आणि ही एक पाट आहे, या दोन तयार केलेल्या. आपल्याला काय करायचं आहे, तेवढ्या थोड्या शेळ्या आणि उत्पन्न जास्त असं करायचं आहे. त्यामुळे आपण शेळ्या थोड्या ठेवणार आहे. कसं होतंय, ताप पण जास्त होतोय. आणि आता मला आता त्या दोन शेळ्या कमी झाल्या त्या, पण त्रास लय कमी झाल्यासारखं वाटायला लागलंय बरं का. लय म्हणजे लय कमी त्रास झाल्यासारखं. आता थोड्याशा शेळ्या राहिल्या त्या, त्यामुळं त्रास कमी आहे. आणि आपण काय करणार आहे, ह्या शेळ्या चांगल्या सांभाळणार आहे आणि यांच्यापासूनच आपण उत्पन्न चांगलं घेणार आहे. माणसं कमी आणि जनावरं जास्त, मग त्रास होतोय बिनकामाचं, चिडचिड चिडचिड वाढते. त्यामुळं असं नियोजन आहे. ही पण शेळी विकायची आहे, पण शेळी लय चांगली आहे, ह्यांच्या लय आवडीची शेळी आहे. त्यामुळे बघूया काय होतंय. गाभण शेळी कासाला लागला बहुतेक आता चौथा महिना तर असेलच. आणि हे शेळीला काय नाही, एक दीड ते दोन महिने झाला असेल. ही काही जास्त गाभण नाही. ही आपण बाजारात नेऊन शेळी घरगुती आलं तर गिऱ्हाईक द्यायची, नाही तर बाजारात नेऊन शेळी शेळी विकायची. आज काय नाही, गेल्यावर शेळ्या जात्यात बऱ्यापैकी. तर एवढ्या राहिल्या त्या शेळ्या. शेळ्या काय जास्त नाही त्या आपल्याकडं. आपल्या खास शेळ्या म्हणजे या दोनच ठेवायच्या त्या, या दोन आणि ह्यांच्या दोन पिल्ल्या. ही पण पाट एकदम चांगली झाली आहे आणि ही पण पाट एकदम चांगली झाली आहे. नेल्या शेळी, त्या दोन शेळ्या नेल्या त्या त्यांच्याबरोबर त्यांच्या त्यांना जे पाटा आहे त्यांना काळ्या शेळीला ज्या पाटा होत्या त्या पाटा एवढ्या भारी होत्या त्यांना, काळ्या शेळीपेक्षा पण चांगल्या होत्या त्या पाटा. तर पाटा आहे त्या पण उत्पन्न चांगलं आहे. आणि तुम्हाला दाखवते आपल्याकडे त्या, आणि आपण त्या काळ्या शेळीचे एक बोकड पण ठेवून घेतलंय बरं का. त्याला काय झालं, जन्मल्यापासून तीन पिल्ल्यांना दूध पुरणार नाही, त्यामुळे आपण घरी दूध तिला गाईचं दूध घालायला चालू केलं होतं काळ्या बोकडाला. आणि ते आता जरा जरासं चारा आणि थोडासा भरडा पण चांगला लागल्यात. आपण कालच्यापासून त्यांना शेंगपेंड्यातनं दूध पण घालायला चालू केले, दुधातनं शेंगपेंड घालायला चालू केले. हे थांब, लगेच बाहेर जाऊ नको, तर लगेच त्यांच्या अंगावर उड्या मारायला चालू होते. माझं कसं आहे माहिती आहे का, मी आवरले चालले छकुलीच्या कॉलेजवर. ह्या हे पिल्ले एकदम चांगले, यांचं खायचं चालू असते नुसतं. आली गेलं की दूध पाहिजे असते यांना. ए मग ह्यांना जरा जरा चगळायला वैरण पण ठेवली आहे बरं का. वैरण ठेवली, हरभऱ्याचं पुस्तक ठेवले, इथं वैरण बांधले. आणि दाखवते कशी आहे ती पिल्ली, क्वालिटी कशी आहे क्वालिटी. हे आपण ते तांबडी पाट विकले ना, त्या पाटाचं बोकड आहे हे. आणि हे काळ्या मोठ्या शेळीचं बोकड. ह्याच्याबरोबरच्या दोन पाटा दिल्या आणि ती शेळी एकोणीस हजारला दिली. आणि गोलीची आहे, तीन महिन्याची गाभण होती आणि एक अडीच तीन महिन्याची गाभण असेल तर ती आपण पंधरा हजारला दिल्या. आणि हे बोकड आणि ते बोकड आपल्याला गिफ्टमध्ये राहिलंय. तर असू द्या, लय दिवस झाले व्हिडिओ, लय म्हणजे दोन चार दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. काय होते माहिती का, कामात होत नाही व्हिडिओ टाकाय का बरं, एवढ्या मार नको. कशी आहे क्वालिटी, कसं असं तयार करायचं बघा. रोज अर्धा लिटर दूध असतं बरं का, रोजच्या रोज अर्धा लिटर दूध असलं ना पिल्ली अशी चांगली तयार होते ती. आणि ही पिल्ली चांगली मोठी होती ती. गपरे साडी सगळं नको सर. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. आता ह्यावर लई कमेंट येते बरं का, काय एका शेळ्या दोन शेळ्यांचं उत्पन्न साठ आणि सत्तर हजार येत असतं का. शेळ्या तशा सांभाळा, पिल्ले तशी सांभाळा, शंभर टक्के येतं आहे बरं का. फक्त सांभाळायला चांगलं पाहिजे. मी घेतलं आहे उत्पन्न तेवढं आणि तुम्हाला सांगायला लागली या चार चार महिने जर ह्या बिटल क्रॉस शेळ्यांची जर पिल्ली जर सांभाळली, चार चार पाच बोकडं चार महिने सांभाळली तर तुम्हाला पंधरा पंधरा हजारला बोकडं जाते ती. आणि आमच्यातल्या शेळ्या ते तीन तीन पिल्ले देते ते, त्यामुळं एका शेळीच्या चाळीस ते पंचेचाळीस हजार येते. दहा हजार खाद्याला गेलं तरी पण तीस पस्तीस हजार रुपये आपल्याला शिल्लकमध्ये तीन पिल्ले देणाऱ्या शेळीचं राहते. आणि तुम्हाला वरच म्हणजे हिशोब करून सांगते, म्हणजे कसं माहिती आहे का, कमेंट आले ना मग उगाच वैताग येतं कमेंट आल्यावर. तर शेळी कधीच नुकसान करत नाही. तुम्ही कसली पण शेळी घ्या, सडी शेळी घ्या, सडी शेळी घेतली आणली दोन तीन महिन्यात गाभण जाणार, चार पाच महिन्यात शेळी येणार, लगेच चार महिन्यात पिल्ली विकायला आली, शेळी डबल पैसे देत्या, शंभर टक्के डबल पैसे देत्या. पण तुम्ही गाई आणा आणि गाई एक वर्षात किंवा आठ नऊ महिन्यात एवढं उत्पन्न देत्या का बघा. तुम्ही आठ दहा हजारची पाडी आणा आणि ती पाडी तुम्हाला मग तिचा खर्च जाऊन, आपण जर एक पाडी घेतली आणि पाड्या पण घेऊन तयार केली, आपण जर एक पाडी घेतली आणि त्या पाडीचं जर उत्पन्न घ्यायचं म्हटलं ना, त्या पाडीचं उत्पन्न बघा, एक पाडी जर वीस पंचवीस हजारची पाडी चांगली घेतली, क्वालिटीची पाडी चांगली घेतली वीस पंचवीस हजारची, आणि तिला कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार रुपयाचं खाद्य घातलं तर ते ऐंशी नव्वद हजारला पाडी विकत्या.
चांगल्या क्वालिटीची पाडी घेऊन घेतली तर ऐंशी नव्वद हजारला, म्हणजे तिचाच खर्च जवळजवळ पन्नास हजार रुपये खर्च आलेला असतो. पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतोय खाद्याचं, वैरणचं, खाद्या भरड्याचं, पुन्हा त्यांची औषधं इकडं तिकडं सगळा खर्च म्हणलं तर पन्नास साठ हजार रुपये पाडी तयार करायला खर्च येतो. पाडीची गाय व्हायला आणि गाय व्हायला पहिला रोला जर विकायला गेलं तर सत्तर ऐंशी नव्वद हजारला पाडी जाते. आणि म्हशीचं जर घ्यायचं म्हटलं तर एक रेडी घेऊन चार वर्ष सांभाळायचं, चार वर्षांनी ते येणार, चार ते पाच वर्षांनी येत्या. मग चार वर्ष तर लागते बघा, साडेतीन चार वर्ष लय लवकर रेडी येली म्हटलं तर अडीच वर्षानंतर गाभण जाते त्या रेड्या. एक एकदा तीन वर्ष होऊन गेलं तरी पण गाभण जात नाही त्या. आणि मग ती यायला झाली ना, पहिला रेडी यायला झाली का साठ हजारला दे, पंचावन्न हजारला दे, पन्नास हजारला दे, चार वर्ष सांभाळून. त्याच्याऐवजी एक जर पाट तुम्ही घेतला, सहा पाच सात सात आठ हजारची जर पाट घेतला तर सात आठ हजारची पाट गाभण जायला आलेली असत्या. ते पाट घेतला आणली गाभण जात्या येली. पाडी पाट घेतल्यापासनं एक वर्षात पाट दुसऱ्यांदा यायला होत्या आणि एकदा येलेलं तिनं दहा ते पंधरा हजार उत्पन्न दिलेलं असते आणि दुसऱ्यांदा येले का आणि पंधरा वीस हजार उत्पन्न देते. त्यामुळे शेळी कधीच तोटा करत नाही. काय तुम्ही एखादा धंदा टाका तोटा येईल, एखादं काय पण काम करा तोट्यात येईल, दुसरं जनावर कुठलं पण घ्या, गाय घ्या, म्हैस घ्या, तुम्ही काय वाटेल ते करा, ते तोट्यात येईल. पण आता गाय जर घेतली ना दुधाला कमी आली मग त्याचं त्याचं जरा कमी कमी दूध देत असलं त्याचं त्याचं भागतंय, आपण फुकट राबायचं होते. म्हशीचं पण कसं होतंय, थोडे दिवस दूध देत्या चांगलं तोपर्यंत गाभण गेली म्हैस दुधाला कमी येते आणि आठ दहा महिने फुकट सांभाळा, म्हणजे त्याचं त्याला एक चार पाच महिने भागतंय, तिथनं पुढं आपण सगळा खर्च घालायचा, ते पण तोट्यात येते. त्या शेळी आपल्याला कधीच तोट्यात येत नाही. <laughs> त्यामुळं शेळीसारखं तुम्हाला खरं सांगायचं बरं का, ज्याला ज्याला कुठलाच धंदा करायला जमत नाही ना त्यानं शेळ्या करायचं, <laughs> एकच नंबर आहे. आज तुम्हाला खरं सांगायचं, आमचं पूर्ण घर आहे ना, आणि आम्ही आता एकदम टापटीपमध्ये व्यवस्थित म्हणजे आरामात राहू शकतोय फक्त आणि फक्त शेळ्यांमुळं. आतापर्यंत शेळ्या जरा जास्त होत्या, उत्पन्न चांगलं येत होतं. आता जरा शेळ्या कमी झाल्या तर तरी पण मी पिल्ली दोन चार दोन चार पिल्ली भरणार आहे आणि ती पिल्ली मोठी करून विकणार आहे, कारण शेळीशिवाय पैसा हातात राहत नाही. शेळ्यांशिवाय अजिबात पैसा हातात राहत नाही. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि ज्याला पैसा डबल करायचा आहे त्यानं शेळ्या करायचं. शेळ्या केला ना एक वर्षात पैसे डबल होत्यात बरं का. कारण मी अनुभव घेतला, गेल्या वर्षी मी गणपतीला शेळ्या घेतल्या होत्या, दोन शेळ्या घेतल्या होत्या. तर एका शेळीचं मी किती हजारला, अकरा हजारला शेळी आणली होती, तिचं मला पंधरा हजार रुपये उत्पन्न आले. आता शेळी यायला झाल्या दुसऱ्यांदा. आणि दुसरी पण गणपतीला शेळी आणली होती, तिची पिल्ली मी दहा हजारला विकली. त्याच्यानंतर आता दोन बोकडे विकायला आले होती, ती बोकडं वीस हजारला मागितली होती. त्याच्यानंतर आता शेळी आणखी दीड दोन महिन्याची गाभण आहे. म्हणजे शेळीचं किंमत काढून शे पैसे डबल होत्यात. एक वर्षात शेळीचं शंभर टक्के पैसे डबल होत्यात. मी अनुभव घेतलाय गावरान शेळ्या आणून बरं का एवढं उत्पन्न आहे. आणि तुम्ही जर चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणल्या तर शंभर टक्के चांगलं उत्पन्न मिळते. त्यामुळे असू द्या, बोलायला गेलं तर आहे ना व्हिडिओ लय मोठा होते. आणि मला जरा जायचं आहे छकुलीच्या कॉलेजवर, त्यामुळं थांबवते व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा. बसा रे बोकडानं तुम्ही आता इथे. बोकडं एकदम चांगले आहे बरं का, सांभाळले ते चांगले. आता त्यांना शेंगपेंडातनं दुधातनं शेंगपेंड चालू केली आहे, शेंगपेंड घालायचं आहे. काय झालं माहिती आहे का, पाऊस लागला या, पाऊस सारखा येते, गाडीवरनं चितड्या उडते त्या, त्यामुळे त्यांनी काय म्हटलं तूच बाई जाऊन ये छकुली संग छकुलीच्या कॉलेजवर. म्हणून आता एस टीनं कसं असतं, एस टीनं त्रास होत नाही जास्त, म्हणजे एस टीत बसून जायचं असते, पावसा बिवसाचा काय ताप होत नाही. त्यामुळं असू द्या. कसं वाटलं सांगा व्हिडिओ सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्याने सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये.